इचलकरंजी येथील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात रुग्ण, त्यांच्या नातेवाईक तसेच रुग्णालयातील कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी मोठा पाऊल उचलण्यात आला आहे. जिल्हा नियोजन समितीच्या वार्षिक योजनेअंतर्गत रुपये 65 लाखाच्या निधीतून एकूण 153 सीसीटीव्ही कॅमेरे रुग्णालयाच्या विविध विभागामध्ये बसवण्यात आले आहेत. या महत्वाकांक्षी प्रकल्पाचा शुभारंभ आमदार डॉक्टर राहुल प्रकाश आवाडे यांच्या हस्ते पार पडला. या उद्घाटनाप्रसंगी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर भाग्यरेखा पाटील, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमित सोहनी, प्रशासकीय अधिकारी श्री राजेश पाटील, दीपक सुर्वे, राजू बोंद्रे, प्रमोद पवार, कपिल शेटके, विजय पाटील तसेच इतर वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. या अत्याधुनिक सुरक्षा व्यवस्थेमुळे रुग्णालयाचा संपूर्ण परिसर 24 तास निगराणाखाली राहणार असून कोणत्याही प्रकारच्या अनुचित घटनावर तात्काळ कारवाई करणे शक्य होणार आहे. विशेषतः गर्दीचे ठिकाण, आपत्कालीन विभाग, औषध वितरण केंद्र आणि इतर संवेदनशील भागावर लक्ष ठेवण्यासाठी ही यंत्रणा अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. या उपक्रमाविषयी बोलताना आमदार राहुल आवाडे म्हणाले, सार्वजनिक आरोग्य सेवा अधिक सक्षम आणि सुरक्षित बनवणे हे आपले प्राधान्य आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून रुग्णालय प्रशासनासोबत नागरिकांनाही विश्वासार्हता मिळेल. यामुळे रुग्णालयातील कार्यपद्धती अधिक पारदर्शक आणि शिस्तबद्ध बनेल. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 News.